निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर संगमनेर शहरासह ग्रामीण भागात दिवाळी साजरी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी फटाके वाजवत, त्याचबरोबर ढोल ताशे वाजवून, मिठाई वाटून आनंद साजरा करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेताच कोणी फटाके फोडले तर कोणी चॉकलेट आणि पेढे वाटप केलंय, तर काहींनी लाडू वाटलेत. ढोल ताशांवर थिरकत देवेंद्र प्रभाचं स्वागत करण्यात आलंय. संगमनेरमध्ये गल्लोगल्ली, शहरासह ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आलाय. यावेळी संगमनेर तालुक्यातील चन्नापुरी गावात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. चन्नापुरी ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात देवेंद्र प्रभाचं स्वागत केलंय. चन्नापुरी गावात फडणवीसांनी शपथ घेताच आताशबाजीला सुरुवात झाली, तर देवाभाऊ देवाभाऊ आमचा लाडका देवाभाऊ, भारत माता की जय अशा घोषणा या ठिकाणी उपस्थित असलेल्या तरुणांनी व महिलांनी दिल्या. तसेच हा आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी युवा नेते अभिराज प्रमोद रहाणे यांच्यासह त्यांच्या मित्रपरिवाराने, त्याचबरोबर चन्नापुरी गावच्या ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवत आनंद साजरा केला आहे. पेढे वाटप केली आहे. फडणवीसांनी शपथ घेताच काहींनी एकमेकांना लाडू भरवलेत, काहींनी पेढे भरवलेत, तर आसपासच्या दुकानदारांनी देखील चॉकलेटचं वाटप केलंय. मोठ्या प्रमाणात आनंद साजरा होत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. Rajsatta news bureau, Sangamner.